किती कामाचा फोन होता, फोन कामाचे फोन उचलले की पिल्लू कुठे आहेस तू, मी ते आपण दरवेळेस भेटतो तिथे ये भेटायला.
कोण आहे ती?
कोण आहे ती? आता मला विचारा ना कोण आहे ती. फोन तुमच्या मोबाईलवर येणार आणि मला विचारायचं.
मग मला काय माहिती? लय दुखते ते पाय. तर काय
तुम्ही ना परत सांगते तुम्हाला किती वेळा आजपर्यंत मी किती वेळा सांगितले, किती वेळा फोन आले तुम्हाला, किती वेळा आले आणि मला बोलता का हो?
मला नाही माहित. पांदे पांदे काय करते मोबाईल?
हा?
चॅटिंग कोणा बरं?
चॅटिंग नाही करत मी.
मग
ते आमच्या ग्रुपला मैत्रिणीच्या ते जोक झाला म्हणून
मग हसाय काय झालं इतकं?
जोक झाला म्हणजे हसणारच ना मी.
मग दे चल पान दे, पाणी दे.
पान देऊ का? काय आताच काम करून नाही बसले तर लगेच माणसाला उठवायचं, बसलेलं म्हणजे देखवतच नाही तुम्हाला.
जा.
साधं पाणी पण घ्यायला येत नाही का हाताने? पाजायला पण लावा तेवढं पाणी द्यायचंय कशाला, पाजायला पण लावायचं पाणी. हे घ्या पाणी.
हातात मी काय घेतलं?
काय आता पाणी दिलं ना प्यायला, त्याच्यात काय पडन?
मग काय नाही परत. ती जाऊ दे, मागाशी जलून हसती का तू?
हा, आता तुम्हाला माझी सांगितलं ना,
मैत्रिणींनी जोक केलाय का दुसऱ्याने केलाय?
आता दुसऱ्यांनी केलं म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय नेमकं?
हम्म?
काय म्हणायचं तुम्हाला नेमकं?
तू म्हणायला मला काही जागा ठेवली.
काय जागा ठेवली म्हणजे तुम्हाला म्हणायचं
मोबाईल बघून काय हसते सारखी?
काय? तुम्हाला मी म्हणलं ना की मैत्रिणी
कोण आहे त्याच्यात? तुला दुसरं कोण हसवतंय का त्याच्यात मोबाईल मध्ये?
म्हणजे तुम्हाला म्हणायचंय काय नेमकं?
म्हणायचंय काय म्हणजे सारखी मोबाईल घेऊन बसते, डोकं आपटीन.
काय अयो डोकं काय रे देवा, उचल बाबा उचल मला. काय या माणसाने नुसतं मला नको नको केलंय.
कशाचं उचल गे?
बसलं तरी बसू देत नाही, मोबाईल घेऊन बसलं तर ते तर त्याला देखवतच नाही.
तुझं सारखं सारखं मोबाईल घ्यायचंच नाही, काम म्हणजे काम करायचं.
आपण सारखं सारखं मी घेतलंय कुठं? मी माझं मी तुला तुम्हाला सांगितलं ना की मैत्रिणीचा जोक होतोय म्हणून त्या ग्रुपला, म्हणून मी ते बघून हसत होते.
ती जाऊ दे, काम करायचा निघत.
मग काम करा तुम्ही मला असं बोलूच कसं काय शकता? संशय घेता का तुम्ही माझ्यावर?
मोबाईल घेऊन मग कशाला बसते तू?
नाही ना, तुम्ही माझ्यावर संशय घेता का?
संशय बेवशय मी घेत नाही.
मग काय, मग मग नेमकं होतंय काय तुम्हाला? अडचण काय तुमची?
संशय घ्यायला लागल्यावर त्याला बी आणेन, तुला बी आणेन.
त्याला बी हाणत काय रे देवा देवा देवा, ने मला एकदाचा तुझ्याकडं.
देवाला कशाला त्याला देते हा?
मग काय
तुझं डोकंच फुलेन, तुला मुंडकं दाबूनच असते खालच कधी.
तेवढ्यावरच आहे ना तुम्ही, तेवढं तर तुम्हाला लय, तुम्हाला फक्त मला मारायचा चान्स कधी भेटतो हेच बघता तुम्ही, वाटच बघून असता.
वाटत बघून असतो. मग देवाला मध्ये घ्यायचं नाही, मला लाग येतो.
मग काय देवामध्ये घ्यायचं नाही?
घेच फक्त तू देवाला मध्ये, मग दाखवतो तुला
डोक्यात बिक्यात काय पाणी बिणी झालं काय हो तुमच्या?
मी. जात.
काय जाचल तुम्हाला सांगते आता, मला ह्याच्यावरून बोलले परत मला असं बोलायचं नाही सांगते. दुसऱ्याला बोलता लय येत आणि स्वतः काय करता मोबाईल मध्ये सदांकदा डोकं असतं ना त्याच्यात.
ए मी जातो, लय झालं तुझं.
काय जातो आता कुठं गाव?
तुझं ऐकून घ्यायला इथं मी कोण आहे माहिती ना तुला?
मला वाटलं चालले काय गाव फिरायला. नुसती माणसाच्या माग भन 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 असते या माणसाची चालू सारखीच.
बोले ते झोप.
गेलंय आता माझ्यापाशी मोबाईल विसरून.
काय बेबी, कुठे आहेस? किती वेळ झालं वाट पाहतीये. येतोय की नाही तू भेटायला? तिथे आपण रोज भेटतो तिथे थांबलीये मी, लवकर ये. वाट पाहतीये मी तुझी.
कागद सटवे, मी येऊ का?
होय, कोण बोलतोय?
कोण बोलतय तुला माहित नाही का कोण बोलतय? भेट
सॉरी सॉरी, चुकून लागला.
हो, चुकून लागला का? बर.
हम्म. कोण आहे? काय ग? पाय कशाला मानलेत मग?
दिसत नाही का कोण आहे?
काय?
का बांधल्यात पाय?
मग
लय गुरु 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 हिंडतात ना इकडून तिकडं तिकडून इकडं.
काय झालं? खोल की निघाय नाही खोल.
नाही मी म्हणते आज तुमची ड्युटी होती कुठं तरी, तुम्ही गेल्या नाही.
झाली ड्युटी.
ड्युटी झाली का?
हा.
नाही नाही अजून एक कोणची तरी ड्युटी होती, आठवली का?
कोणची?
लाज वाटते का?
ए ए,
आधी माणसाने स्वतः नीट राहायचं मग दुसऱ्यांना सांगायचं. लय आलते मला तिथं सांगायला, कुणासोबत बोलती काय करती, आणि स्वतःच्या मोबाईलवर कुणाचे फोन येतात?
कुणाचे आलेत?
कुणाचे आलेत?
कामाच असतात माझ.
काय लय बोलू नको.
हा, आठवलं आठवलं. अयो, पाय सोड की आधी.
आता कस पाय सोडत नाही, तुम्हाला नीट सांगते. इथून उतरले ना लय मार खासान माझा. तरी म्हणलं लय कामाचे फोन येतात, लय कामाचे फोन येतात, आणि कामाचा फोन एक उचलून बघितला मी.
तुला माहिती आहे मला कामाचे फोन असते.
तेच म्हणलं किती कामाचा फोन होता. फोन कामाचे फोन उचलले की पिल्लू कुठे आहेस तू? मी ते आपण दरवेळेस भेटतो तिथे ये भेटायला.
कोण आहे ती?
कोण आहे ती? आता मला विचारा ना कोण आहे ती. फोन तुमच्या मोबाईलवर येणार आणि मला विचारायचं.
मग मला काय माहिती? अयो, लय दुखते ते पाय. बघ. काय?
तुम्ही ना परत सांगते तुम्हाला किती वेळा आजपर्यंत मी किती वेळा सांगितले, किती वेळा फोन आले तुम्हाला, किती वेळा आले, आणि मला बोलता का?
मला नाही माहित.
मलाच का बोलता तुम्ही? कुणाला बोलती हे करती आणि फोन कुणाला? तुम्ही आत्ता नीट सांगतो, तुम्ही नीट राहणार आहे का नाही? नीट राहणार आहे का नाही? नीट सांग.
मी काय केलं?
नीट गोडीत शिस्तीत मी लय लय वेळा सांगितलं, लय वेळा सांगितलं, मी आता शिस्तीत सांगणार नाही, समजलं ना?
मी काय केलं?
आता एक पडलाय, परत अजून जर माझ्यासमोर जर नखरे मर परत जर असे दिसले ना, ती कोण सटवी ना तिला जाऊन आधी ती तो का बघा तिकडं फोन परत. हे काय काय हे काय बंद कर?
ते बंद कर. मला नाही माहित आता.
तिला दमच पडत नाही ना, चैनच नाही पडत. कसा एवढा माझा हिरो चांगला कसा आला नाही माझा हँडसम हिरो, अशी म्हणत बसले असेल तिथं.
कामाचं फोन असते ते. कामाचं फोन असतात.
कस तेच म्हणलं ना मी आता कामाचेच फोन उचलला होता, मी आता कामाचाच उचलला होता.
अयो,
लय वेळा मी गोडीत सांगितले, समजलं ना?
अयो,
तुम्ही नीट राहणार का नाही सांगा, नीट राहणार का नाही?
इतकं आणतात होय.
नीट राहणार का नाही?
राहतो राहतो.
हा का नाही?
हा.
मी आता सोडून देते तुम्हाला, समजलं ना? परत जर मला परत त्या पुरीचा फोन आलेला दिसला, तिचा नाही कुणाचा पण येऊ द्या, तुम्हाला अजून रेटलंच म्हणून समजा.
मला कामाचं फोन येतात ना.
तुम्हाला मी आतापर्यंत किती वेळा गोडी सांगितलं, किती वेळा?
चालतंय चालतंय, जातो तिकडे.
सॉरी म्हणा.
नाही म्हणणार.
काय नाही म्हणणार? सॉरी नाही म्हणणार?
Sorry sorry. तुझं पाय धरू का आता मी?
पाय पण धरायला लावील ती टायमिंग आलं तर.
हो.
हा सांगते, पाय धरू का?
धरू का पाय?
लय आली मोठी गुलू गुलू गुलू, कधी येताय तुम्ही वाट बघणारी? नाही तिला तिथं जाऊन रेटले ना.
जाऊ दे पाय. तुझा स्वयंपाक कर. लय इतकं आणतात लय दुखतंय.
स्वयंपाक कर.
टक.
तुम्हाला आता परत सांगते, तुम्ही करणार का इथून पुढे?
नाही म्हणले ना आता.
नाही ना? हं? घ्या आणि बसा इथंच, सांगते.
मग
मोबाईल इकडे ते दोन्ही पण हडा.
वय मोबाईल माझा ठेव.
हं?
मग अगं बाई ग, इतकं हाणलं, इतकं हाणलं का मला. मी बी आता फाशी देईन त्याला. नमस्कार मित्रांनो.
नमस्कार मित्रांनो. कसं असतं ना, नवरा बायकोच्या संसारामध्ये असे संशय वादविवाद हे होतच असतात. पण खरंच जर नवरा चुकत असेल ना, तर मी आज याला कसा रेटवला तसं रेटवायला मागं पुढे पाहायचं ना. हा, आणि हो, आजचा आमचा संशयावरचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका
आणि खरंच कमेंट करून मला सांगा.
आणि बेल आयकॉन दाबायला तर अजिबात विसरू नका.
धन्यवाद.